Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
बौद्ध समाजाचं म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब विश्वरत्न ज्या व्यक्तीच्या 152 देशापैकी जास्त देशावर त्या माणसाचं नाव गाजते, त्या माणसाच्या या हरामखोर लोकांना त्या नावाच्या खालून जाण्यावर लाज वाटणार, हा त्यांचा विचार आहे. म्हणून त्यांना ते बाबासाहेबाचं आंबेडकरचं नाव त्या कमानीवर नको आहे. त्यांना बाकी कुठेही चालेल, कोणत्याही प्रकारचं नाव चालेल, पण बाबासाहेबाचं नाव नको आहे, कारण की त्यांना लाज वाटते.
चला, आमची मागणी एवढीच आहे का आम्हाला गेट बांधू द्या, आमची बाकी काहीच मागणी नाही आहे. वादिवाद करायचाच नाही आहे.
पांढरी या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रवेशद्वारावर नाव होतं म्हणून तिथल्या जातीय गावगुंडांनी जातीवाद करून त्या गेटला विरोध केला, त्या प्रवेशद्वाराला विरोध केला. त्यासाठी पांढरी या गावातील बौद्ध बांधवांनी संपूर्ण गावावर बहिष्कार आणला आणि ते गाव सोडलं त्यांना. काकू, गाव सोडण्याचं कारण काय आहे नेमकं?
गाव सोडायचं कारण असं आहे की आम्ही डॉक्टर बाबासाहेबाचा गेट म्हणजे साधारण कमान बसवली. असं होतं की कमान बसवल्यानंतर काढल्यानंतर मग आम्ही म्हणजे चांगलं गेट बसत होतो वर्गणी वर्ग करून. तर हे लोकांनी आम्हाला बसू दिलं, जागा मापून दिली आणि गेट ते कमानसुद्धा बसू दिली. आता हे लोक विरोधी लोक, जातीवादी लोक आम्हाला काळा म्हणून राहिले.
लोकांनी जे ते केले, तांडव केलं आहे, हे नाही व्हायला पाहिजे असं. मग आता जर झालं तर मग हे लोक पुढे चालून पण आमच्या संग असंच काहीतरी करतील. म्हणजे काही कुठं पण गेट बांधायला घेतलं किंवा काही पण करायला घेतलं तर मग हे लोक असेच वादिवाद करतील ना.
तुमची आता सध्याची मागणी काय?
आमची मागणी आहे आम्हाला गेट बांधू द्या आणि आमच्या लोकांना म्हणतात की गाव सोडून जा.
कोणी विरोध केला तुम्हाला गाव सोडून जा?
तो पाटील, पाटील नाव आहे त्यांचं, पाटील समाजाचा व्यक्ती आहे पांढरीमध्ये.
आता सध्या तुम्ही चालले
अमरावतीला? हो.
पुढची दिशा काय असणार आहे?
पुढची दिशा आता जे पब्लिक म्हणणार ते
एकीकडे देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे आणि प्रत्येक माणसावर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं आरक्षण या संपूर्ण देशातनी आहे. असं असताना बाबासाहेब आंबेडकरांचं प्रवेशद्वारावर नाव आहे म्हणून तिथल्या जातीय गावगुंडांचा विरोध आहे. आपल्यासोबत जे पांढरी गावातले ज्या लोकांनी गाव सोडलं ते लोक आहेत आपल्यासोबत. काय सांगाल या मानसिकतेच्या विरोधात? काय कशा प्रकारची मानसिकता आहे?
मानसिकता अशा प्रकारची झाली आहे. दोन्ही वेळेस त्यानं ग्रामपंचायतचे प्रस्ताव घेतले, पांढरीवाल्यानं आणि NOCसुद्धा प्राप्त झालेल्या आहेत त्याच्या. आणि एवढं असूनही त्याईनं कलेक्टरपर्यंत ह्या आपल्या समस्या पोहोचवल्या. आता वास्तविक कलेक्टरनं या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे होती, पण ते प्रमाणात त्याईनं तेवढ्या पाहिजे त्या प्रमाणात दखल घेतली नाही. कारण प्रस्तावामध्ये फक्त बाबासाहेब आंबेडकरांचंच प्रवेशद्वार, शिवाजी महाराजाचा प्रवेशद्वाराचा उल्लेख नाही आहे. तर कंबाईनमध्ये बुवा आम्ही हे शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरचं प्रवेशद्वार त्याला नाव देऊ असं त्याने ठरवलं, पण प्रस्तावामध्ये शिवाजी महाराजाचा उल्लेख नाही केलेला आहे. त्याच्यामुळे SPपर्यंत हे सगळे लोक जाऊन पोहोचले, पण त्यांनी दखल नाही घेतली आणि पोलीस स्टेशन अंजनगावच्या लोकांनी दखल नाही घेतली. शेवटी असं ठरवलं का आमच्यासोबत शासन नाही, प्रशासन नाही, आमदार नाही, खासदार नाही, म्हणून हा निर्णय संपूर्ण लीडरसुद्धा नाही, नेतासुद्धा नाही, म्हणून हा सर्व लोकांच्या बौद्ध समाजाच्या लोकांना हा निर्णय घेतला का आपल्याला 6 तारखेला गाव सोडायचा आहे. त्याच्यामुळे गाव सोडून हे सर्व 2-3 हजार लोक आता पैदल सुरू आहेत कालपासून. आता कलेक्टरच्या ऑफिसवर जायचं आहे, तिथे जो पुढचा निर्णय होईल म्हणजे एक तो उपोषणाचा सुरुवात होईल, ठिय्या आंदोलन सुरुवात करू, म्हणजे या प्रमाणात आता ते पुढचं काम पुढील आहे.
हे चळवळ चालू झाली आहे, हे झाली आहे जवळपास 2020 पासून. आणि 2020 मध्ये ग्रामपंचायत तर्फे हा मंजूर प्रस्ताव झाला होता की बा बौद्ध समाजाला बाबासाहेब आंबेडकर नावाचं कमान हे देण्यात येईल. 2020 पासून आज 2000 तुम्ही पण बघत आहात, 2024 आला, पण प्रस्ताव मंजूर नाही झालाय. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक बौद्ध समाज वगळता प्रत्येक समाज एकीकरण झालाय, बौद्ध समाज वेगळा पडलाय आणि सगळा समाज म्हणून पटेल समाज जे गुजराती आहेत, बाकीचे समाज एकीकरण करून बौद्ध समाजाला विरोध करतायत. त्यानंतर आम्हाला माहित पडलं की बा विरोध करण्यामुळेच आजपर्यंत झालं नाही. आज जवळपास 4 वर्ष होत आहे जवळपास, मग या चळवळीला 1.5 महिना होत आहे कंटिन्यू. आधी गावातल्या लेडीज, समता सैनिक दलाच्या लेडीज त्या गेटावर कमानीवर बसल्यात, तरी प्रशासन उलट ग्रामपंचायत असो की मोठं शासकीय प्रशासन असो, सगळं विरोधात आहेत. कोणीही मदतीला किंवा त्या दखल घेण्यासाठी कोणी आलेलं नाहीये. त्याचमुळे चळवळ झाली आहे कालपासून मुख्य चालू. काल सकाळी 5:30 वाजतापासून बौद्ध समाजानं गाव सोडण्याचा निर्णय घेतला. व काल गाव सोडतानाही सहजरीतीनं गाव सोडता नाही आलेला आहे. पोलीस प्रशासनानं पूर्ण विरोध केलेला आहे, पूर्णपणे गाव ब्लॉक केलं, बॅरिगेटिंग केली, गावाला पूर्ण मजबूर केलं की बाहेर जे कोणी आतमध्ये येणार नाही व बाहेर जाणार नाही. तरीही बौद्ध समाजानं हिंमत दाखवून बॅरिगेटिंग तोडत पोलीसवाल्याला साईडनं करत गाव सोडलं. तर आजपर्यंत आपण तुम्ही पण बघत आम्ही साह्यातीपर्यंत पोहोचलेलो आहे.
नेमका विरोध गेटसाठी आहे, नावासाठी आहे, कशासाठी?
नावासाठी आहे ते मला गेट बनलाच चालेल, आम्ही दुसऱ्या समाजाचं बनवतो, आम्ही आमच्या वडील धारकाच्या नावाचं बनवतो. पण बौद्ध समाजाचं म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब विश्वरत्न ज्या व्यक्तीच्या 152 देशापैकी जास्त देशावर त्या माणसाचं नाव गाजते, त्या माणसाच्या या हरामखोर लोकांना त्या नावाच्या खालून जाण्यावर लाज वाटणार, हा त्यांचा विचार आहे. म्हणून त्यांना ते बाबासाहेबाचं आंबेडकरांचं नाव त्या कमानीवर नको आहे.
त्यांना बाकी कुठेही चालेल, कोणत्याही प्रकारचं नाव चालेल, पण बाबासाहेबाचं नाव नको आहे, कारण की त्यांना लाज वाटेल तिथून जाण्यासाठी.
शासन प्रशासनाच्या वतीने तुम्हाला काही मदत मिळाली? आता या उन्हातान्हात तुम्ही लॉंग मार्च काढत आहे, काय सांगाल?
कोणत्याच प्रकारची मदत नाही मिळाली आहे, म्हणून हे मोर्चा कालपासून संध्याकाळी साडे दुसरा दिवस लागलेला आहे. इथपर्यंत पोरा 24 तास जास्त उलटले आहेत. हा मोर्चा इथपर्यंत आले आहेत. पोलीस प्रशासन फक्त त्यांच्या प्रोटेक्शनसाठी फक्त आमच्या सोबत सोबत आहेत, बाकी काहीच हेतू नाही आहे. कोणाचाही आम्हाला मदत नाही मिळालेली आहे. आणि हा मोर्चा आता सरळ चळवळ थांबणार नाही आहे. चळवळ अमरावतीला जाईल, कलेक्टर ऑफिसला. तिथं जर निर्णय न्याय लागला तर ठीक आहे, नाही तर चळवळ अशी सुरू राहील, मुंबईपर्यंत जाईल.